लाखोंच्या गुटखासह बोलेरो पिकअप जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. डोणगाव पोलीस स्टेशन हद्दीत डोणगाव नजीक स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी यांनी प्रतिबंधक गुटख्यावर मोठी कारवाई केली आहे. सदर कारवाईत बोलेरो पिकअप वाहनातून प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. सदर बोलेरो पिकअपमध्ये तब्बल 21 लक्ष रुपयांच्या वर दिनांक 27 मार्च रोजी सकाळच्या दरम्यान गुटखा आढळून आलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 27 मार्च रोजी अमडापूर इथं डोणगावकडे येत असताना मजार खान अफसर खान राहणार साखरखेरडा हा पिकअप क्रमांक MH 04 HD 1462 या वाहनातून प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अमडापूर येथील एक मंदिराजवळ प्रतिबंधित गुटखा वाहतूक करत असलेल्या वाहनाला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र वाहन सुसाट वेगानं डोणगावच्या दिशेनं धावत होते. दरम्यान डोणगाव नजीक स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वाहन पकडले व लाखो रुपयांचा गुटखा जप्त केला असल्याची माहिती आहे. सदर प्रतिबंधक गुटख्यावर वृत्त लिहेपर्यंत पुन्हा गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया डोणगाव येथील पोलीस स्टेशनमध्ये सुरू होती.